तुळजापूर तालुक्यातील अमृतवाडी येथे स्वस्त धान्य दुकानातील शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या धान्याच्या गुणवत्तेबाबत गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. प्रधानमंत्री गरीब अन्न योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणाऱ्या धान्यात आळ्या, किडे आणि उंदराच्या लेंड्या आढळल्याचे समोर आले आहे. हा धक्कादायक प्रकार गोपाळ बाबुराव गंदुरे या शेतकऱ्याने उघड केला असून त्यांनी मिळालेलं धान्य अत्यंत निकृष्ट दर्जाचं असल्याची माहिती दिली आहे. स्थानिक ग्रामस्थांमध्ये या प्रकारामुळे तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. नागरिकांचा प्रश्न असा की गरिबांना मिळणारं अन्न जर अशा स्थितीत असेल तर जबाबदार कोण? गावकऱ्यांनी तातडीने या प्रकाराची चौकशी करून संबंधितावर कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. AR news Marathi, Tuljapur, Dharashiv.
माझं नाव गोपाळ गंदुरे, राहणार अमृतवाडी. अमृतवाडी गावामध्ये मी रेशन आणायला गेल्यानुसार मी रेशन घेतल्यास मला ह्या गोष्टी अशा आढळून आल्या, म्हणून मी सकाळी माझे पत्रकार बंधू यांना मी फोन केला की अशी अशी मला रेशन धान्य सरकारनं दिलेलं आहे. तर मला या सरकारला एक सांगायचं आहे की एकीकडं अतिवृष्टीनं हा जिल्हा एका व्यापून गेलेला आहे आणि या प्रकारे कुठल्या प्रकारची मदत नाही मिळत. दुसऱ्या प्रकारे रेशन धान्य सरकार आपल्याला देतं, परंतु ते अशा पद्धतीत देतं की त्यात आळ्या, किडे, उंदराच्या लेंड्या अशा परिस्थितीमध्ये आपल्याला रेशन देतं. तर हे सरकारला मला एक सांगायचं आहे आपल्या माध्यमातून, सरकारने यापुढे रेशन देताना माणसं खायचेत ह्याला म्हणून चांगलं द्या. तुम्ही जनावर देखील खात नाहीत अशा प्रकारचं रेशन तुम्ही देताय, तर ही योग्य नाही. मला ही सरकारला तुमच्या माध्यमातून सांगून द्यायचं आहे. हे 2 महिने झाला असंच माल येतोय मला. हा, 2 ते 2-2.5 महिन्यापासून झालं असंच माल येतो. पावसाळ्याच्या आधी एकदा आलेला आहे, 3 महिन्याचं एकदा दिलं, त्या बी असंच माल आलेला आहे.
पुरवठा अधिकाऱ्यांना वगैरे काय चर्चा केली नाही का?
काही नाही, काही नाही. मी आज तुमच्या माध्यमातूनच हे दाखवून द्यायला लागलो त्यांना. आमची मागणी एकच आहे, द्यायचं तर शेतकऱ्याला चांगलं द्या. आळ्या किड्याचं खाऊ घालताय ही योग्य नाही. आज मुख्यमंत्री काजू बदाम खातात, अन्न पुरवठावाला काजू बदाम खातात आणि शेतकऱ्याला आळ्याचं धान्य खायला देतात. हे कितपर्यंत चांगलं वाटतं त्यांना? अरे शेतकऱ्याचं कुठपर्यंत असा अंत पाहणार आहे त्यांनी? हा, एकीकडे व्यापून गेलेला हा शेतकरी, एकीकडे कर्जानंही बुडालेला शेतकरी, शेतकऱ्याच्या कुठल्या मालाला भाव नाही आणि दुसरी गोष्ट असं तुम्ही धान्य देताय, हे आम्हाला योग्य वाटत नाही.